सेटलच्या या भूतापासून कायमचं निर्भय दे, नाहीतर मला माझं माझं ते बालपणीचं वय दे. हो हो, हे तेच वय जेव्हा शक्तिमान लागायचं, माझी झोप जेवण सगळं आईबाबांनी बघायचं. आजोबा, आजी, आई बाबा, ताई सुद्धा असायची. संकटांना जवळ येताना यांची भीती वाटायची. एकच काय तो अभ्यास तेव्हा ज्याचा त्रास असायचा, पण तोही तेव्हा माझ्या पुढे डोंगरा एवढा बसायचा. अरे एकदा मला लहान कर, त्या पेरूच्या झाडावर चढू दे. एकदा मला लहान कर देवा, त्या पेरूच्या झाडावर चढू दे. अर्जुनाची गोष्ट ऐकत आजोबांजवळ पडू दे. लहान तर कर न, मी वाढलेलं सगळं सगळं खाईन, मित्राकडे जाईन अभ्यासाला आणि अभ्यासच करून येईन. मला नव्हतं वाटलं देवा तू असा गेम करशील, वाढत्या वयाचा आकडा आणि संकटांची संख्या सेम सेम करशील. आणि म्हणून हे सेटलचं भूत पाठीवरती बसून आपण नशिबाचे चाकर मानी असतो आणि खरे सेटल आपण आपल्या लहानपणी असतो. खरे सेटल आपण आपल्या लहानपणी असतो.